कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
श्री क्षेत्र प्रति पंढरपूर म्हणून समजल्या जाणाऱ्या देऊळगाव माळी, तालुका मेहकर येथे श्री पांडुरंग संस्थान आणि वारकऱ्यांच्या वतीने विठ्ठल रुक्मिणी मूर्ती जीर्णोद्धार प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या प्रथम वर्ष पूर्तीनिमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले. दिनांक 3 जानेवारी रोजी काल्याचे कीर्तन तसेच सावित्रीबाई फुले जयंती उत्सव, गावामधून पालखी मिरवणूक आणि महाप्रसाद असे भरगच्च कार्यक्रम संपन्न झाले. समस्त गावकरी आणि जिल्हावासीय यांच्या सहकार्याने मागील वर्षी नेत्रदीपक जीर्णोद्धार आणि संकल्पपूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा पार पडला. या सोहळ्यात 3 जानेवारी 2025 रोजी एक वर्ष पूर्ण झालं. या अविस्मरणीय क्षणाच्या निमित्ताने श्री पांडुरंग संस्थान आणि समस्त गावकरी मंडळी तसेच यज्ञविधीचे भाग्य लाभलेल्या 51 साधक जोडप्यांच्या संयुक्त विद्यमाने प्राणप्रतिष्ठा प्रथम वर्षपूर्ती सोहळा उत्साहपूर्ण आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. दिनांक 2 जानेवारी रोजी हरिभक्त पारायण भागवताचार्य सागर महाराज पारसकर, गोंदेश्वर, वाशिम यांच्या बहारदार कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. तर 3 जानेवारी रोजी पहाटे सकाळी 3 ते 8 वाजेपर्यंत श्रींची पंचतत्व आणि विधिवत पूजन संपन्न झाले. त्यानंतर गावातून भव्य अशी श्रींची मिरवणूक गावातील समस्त भजनी मंडळी, परिसरातील भजनी मंडळी, माता महिला भजनी मंडळ यांच्या समवेत पार पडली. या मिरवणुकीत विठ्ठल रुक्मिणीच्या भूमिकेत TL मगर आणि सौ शीला मगर तसेच महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या भूमिकेत अरुण बळी आणि जया बळी यांचे पात्र विशेष आकर्षक ठरले. तसेच या मिरवणुकीदरम्यान सौ अलका गिरे यांच्या नेतृत्वात महिलांची भक्तिगीतावर टाळवादन आणि लेझिम यांनी तर महिलांनी भाविक भक्तांची मनं जिंकली. त्यानंतर हरिभक्त पारायण भागवताचार्य मुरलीधर महाराज आणि वाघ खामगाव यांचे काल्याचे कीर्तन झाले. तसेच याच दरम्यान थोर समाजसुधारक सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त समस्त गावकरी आणि पंचक्रोशीतील भाविक भक्त यांच्या वतीने अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला आणि त्यानंतर भव्य असा महाप्रसाद वितरण करण्यात आले. हा भव्य दिव्य सोहळा पार पाडण्यासाठी समस्त गावकरी मंडळी, पांडुरंग संस्थानचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि भाविक भक्त यांच्या सहकार्याने पार पडला.
तसेच 4 जानेवारी रोजी सायंकाळी 7 ते 10 या वेळात अंध बांधवांचा चेतन सेवांकूर ऑर्केस्ट्रा वाशिम यांचा एक शाम विठ्ठल रुक्मिणी के नाम भव्य भक्तिगीतांचा कार्यक्रम डॉक्टर असोसिएशन देऊळगाव माळी यांच्या वतीने ठेवण्यात आला आहे. तरी या कार्यक्रमाचा सुद्धा लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले. श्री विठ्ठल रुक्मिणी यांच्या भूमिकेतील TL मगर आणि सौ शीला मगर तसेच महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या भूमिकेतील अरुण बळी आणि सौ जया बळी यांचे पात्र विशेष लक्षवेधक ठरले. सौ अलका गिरे आणि जगन्नाथ चांगडे महाराज यांचे नेतृत्वात महिलांचे भक्तिगीतावरील टाळ नृत्य आणि लेझिम नृत्य यांनी तर प्रेक्षकांची मनच जिंकून घेतली. नवे नवे तर पाहणाऱ्यांच्या मुखातून एकच शब्द निघत होता, वारे, खूप मस्त, जबरदस्त. सर्व महिलांनी आपल्या कामातून वेळ काढून गेल्या 15 दिवसांपासून त्या सरावासाठी येत होत्या. ग्रामीण भागातील स्त्री आहे, कोणी काही म्हणेल का, लोक हसतील का, लोक काय म्हणतील या सर्वाकडे दुर्लक्ष करून अगदी जीव ओतून त्यांनी टाळ नृत्य आणि लेझिम नृत्य शिकून उत्कृष्ट सादरीकरण केलं. हे सर्व महिलांच्या सहकार्यामुळेच झाले असून त्यांच्यामुळे मला अधिकच प्रेरणा मिळते, असं सौ अलका गजानन गिरे यांनी म्हटलं आहे. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.